आज भारतीय जनता पार्टीतर्फे आज पंचायत समितीच्या ज्या दीर्घकाल प्रतीक्षेनंतर ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत पार्टीची पक्ष म्हणून असणारी भूमिका आणि त्या संदर्भामध्ये जे आम्ही उमेदवार उभे केलेले आहेत ज्यांचे नॉमिनेशन फॉर्म्स आज पात्र झालेले आहेत या सर्व गोष्टीची माहिती देण्यासाठी आज आम्ही इकडे उपस्थित आहोत आपण सगळे उपस्थित त्या इथे राहिलात त्याबद्दल मी आपण आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला धन्यवाद देतो जिल्हा परिषदेच्या चार जागा या आपण फॉर्म भरलेले आहेत त्याच्यामध्ये माणगावतर्फे वरेडी याच्यामध्ये सौ राधिका किशोर ठाकरे यांचा अर्ज आपण भरलेला आहे त्याच्यानंतर नेरळमधून सौ नम्रता नितीन कांदळगावकर कडाव जिल्हा परिषद गणातनं श्री मिनेश भगवान मसणे आणि कळम जिल्हा परिषद गणातनं श्री सचिन रामचंद्र लोखंडे यांचा आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर पंचायत समिती यामध्ये कळम मधनं सविता विष्णू गावंडा कशेळेमधनं श्री राजू चिंदू केवारी माणगावमधनं केशव बबन तरे आमचे काही कारणाने अपक्ष उमेदवार आहेत पक्षाचेच आहेत पण त्यांचा अर्ज अपक्ष राहिलेला आहे त्याच्यानंतर उक्रुळमधनं सौ सुप्रिया राजेश भगत नेरळ पंचायत समितीतनं परत आपण नम्रता नितीन कांदळगावकर यांना संधी दिलेली आहे दामतमधनं नरेश सुरेश म्हसणे यांचा अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर वाकसमधनं विठ्ठल बाबू भागीत यांचा अर्ज भरलेला आहे तसंच मोठे वेणगावमधनं श्री सुनील आंग्रे आणि बीडमधनं सौ गीता नरेश देशमुख की असे या सर्व उमेदवारांचे अर्ज आपण भरलेले आहेत याच्या संदर्भामध्ये अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत जो काही निर्णय व्हायचा भारतीय जनता पार्टीची अधिकृत कोणत्याही पक्षाशी युती आघाडी झालेली नाही या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या दिवशीपर्यंत आपण किती निवडणुकीच्या जागा लढणार आहोत याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण कुठलाही निर्णय कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आमच्या कार्यकारिणीचे लोक तिकडे व्यस्त होते आणि विविध निवडणुकांमध्ये ज्या राज्यामध्ये झाल्या त्याच्यामधनं काही निर्णय येण्यासाठी विलंब झाला त्यामुळे आम्ही आमच्या स्तरावरती आमचे जे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्या स्तरावरती आम्ही फॉर्म भरलेले होते आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून आजवर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये कर्जत म्हणजे फक्त काही विशिष्ट ठिकाणी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्यात येत असत पण आज या मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीने इथे फॉर्म भरलेले आहेत गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असताना विविध विकास कामं आज या ठिकाणी आलेली आहेत विविध विकास कामांच्या माध्यमातून ती कामं कार्यकर्त्यांपर्यंत पोचवणं आणि प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो असे विविध लाभार्थी हे शासनाच्या माध्यमातून तयार झालेले आहेत आज मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारने डॅमचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी आणलेले आहेत आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये असताना राज्यामध्ये असताना ग्रामीण त्या कार्यकर्त्याला एक स्थान मिळावं त्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व करावं भारतीय जनता पार्टीची जी कमळ निशाणी आहे ती ग्रामीण भागामध्ये पोहोचावी लाभार्थ्यांपर्यंत भाजपचं काय काम आहे आदिवासी समाजासाठी काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे पाण्यासाठी काय योजना आलेल्या आहेत जिल्हा परिषद ही आपली पालन करणारी संस्था आहे जिल्हा परिषद ही आरोग्याचं जिल्हा परिषद बालकांच्या आरोग्याचं काम बघते जिल्हा परिषद समाज कल्याणाचं काम बघते जिल्हा परिषदेच्या माध्यमातनं शिक्षणाचं काम होतं तर या अशा बाबतीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती एक संतप्तता ही सर्वसामान्य कुटुंबामध्ये आहे आणि राजकारण हे कुठेतरी धनिकांचं व्यासपीठ राजकारण हे धनिकांचं क्षेत्र झालेलं आहे अशामध्ये सर्वसामान्य उमेदवार या सर्वसामान्य छोट्या कुटुंबातली मुलं छोट्या कुटुंब छोट्या परिवारातली लोक ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करता येतील का असा विचार आम्ही तरुण मंडळींनी केला आणि त्यास आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी साहेब आणि आमचे धैर्यशील दादा आणि आमचे विविध पदाधिकारी सन्मान्य आमदार यांनी याला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आज आम्ही ही भूमिका मांडण्यासाठी आणि यापुढे जी काही युती आघाडी होईल यापुढे जे काही स्वबळाचा नारा आज आज आपण देण्यात येईल या माध्यमातून आमची पुढची जी दिशा आहे हे उमेदवारांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल यासाठी आज ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे आज मा मी माझे मित्र किरणजी ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची दिशा पक्षाची सांगा नमस्कार मी आपल्या सर्व पत्रकार बांध आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदा पंचायत समिती जिल्हा परिषदांमध्ये चार ठिकाणी आपण उमेदवार उभे करतोय पंचायत समितीची यादी देखील मित्र मित्री जोशी यांनी आपल्याला वाचून दाखवली मला सांगायला आनंद वाटते की इतर पक्षाचे उमेदवार पाहिले तर आमच्या उमेदवारांकड आणि त्यांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे आमचे उमेदवार कुठेच तीनशे दोनचा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही आहे तीनशे सातमध्ये असलेला तीन नाही आहे व तीनशे चारशे वीसमध्ये मध्ये असलेला नाही आहे सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आहे आपण पाहत असाल कर्जत मतदार संघाची परिस्थिती जे आज भयावह परिस्थिती आहे आमचे उमेदवार हे पैशांनी जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारी उमेदवार आहेत ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवारांना निवडून देण्याकरता मी ह्या कर्जतच्या जनतेला विनंती आणि आव्हान देखील करतो मतदार संघातल्या जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही आहे तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार केंद्रातलं नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल जनतेचे प्रश्न सोडवता येतील आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी आपल्याला आणता आला आणि भविष्यात देखील हे उमेदवार जर जिंकले तर त्यांच्या माध्यमातून देखील कर्जतचा विकास आपल्याला करणं होईल नाही आम्ही कोणालाच पार्टीमध्ये येत ना, नाही आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पार्टी म्हणून निवडणूक लढवायचं आता तरी ठरवलेलं आहे जसं तुम्ही सांगितलं की आतापर्यंत झालेली नाही आहे परंतु येत्या काळातील पुढची दिशा काय होईल ती आदेशानंतर ठरवली जाईल मागच्या आढावा बैठकीला तुम्ही जाहीर केलेलं होतं किंवा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की शिंदे गटासोबत नको आणि जर आता वरिष्ठ पातळीवरून आदेश आला तर तुम्ही पक्षशिस्त पाहणारा कार्य करताय आता भारतीय जनता पार्टीच्या या सर्वच उमेदवारांना अधिकृत एम एबी फॉर्म देऊन अधिकृत उमेदवार आज छाननी झाल्यानंतर जवळजवळ निश्चित झालेले आहेत परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतील किंवा कोणाशी बोलतील तर त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढू अन्यथा आमचं स्वबॉलाचं आम्ही नारा दिलेला आहे त्या दिवशी देखील स्वबलाचा नारा दिला होता आधी देखील स्वबलाचा नारा आम्ही मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे का काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमचे उमेदवार काही ठिकाणी पडले त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तिथे नुकसान झालं म्हणून कार्यकर्त्यांचंही कुठेतरी भावना तशी निर्माण झाली आणि त्यांची नाराजी देखील त्यांच्या बाबतीत तशी निर्माण झाली ते आता मी कसं सांगणार तर जनतेचा कौल जनता ज्यांना मतदान देईल जनता ज्यांना मान्य करील ते भविष्यात निवडून येणार आहेत तरी आपण ही निवडणूक जनतेच्याच भरवश्या आपण लढतोय सुरुवातीला सकाळी याचं आपलं छाननीचं काम होतं का हो ते दुपारी तीन चार वाजेपर्यंत झालं सकाळी आपण काल ठरवलं होतं की सकाळी करायचं पण छाननीमुळं मग ती पत्रकार परिषद पुढे आपण संध्याकाळी ठेवली तर काही आज गणपतीचं पण उत्सव आहे त्यामुळं काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहेत तेव्हा काही लोक आज आली नाही आहेत आत्ता आपण सांगितलं की त्यांच्या पक्षाचा निर्णय काय येईल त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने खालापूर देखील आहे आणि कर्जत आहे प्रशांत दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते देखील तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवारांचे कर्जत मध्ये जसं काय झालं काय बिघड झालं कर्जतचे जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे का भाजपच्या तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले त्याच्यामुळे जा कार्यकर्त्यांमध्ये काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले अपक्ष उभे केले मात्र केले कुपुलीत केले त्याच्यामुळे कार्यकर्ते साहजी किंवा नाराजी असणारच भाजपच्याच चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे नक्की पक्ष कार्यकर्त्यांना तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा नाही तो त्यांच्या पक्षात गेला असं जाहीर होईल काही दिवसांपूर्वी आपल्या एका बैठकीमधला नाता तेस, दाले बोलनी आजुन चे दालेल नहीं। बोलनी ना आता तेच सर्व घाईचं झालेलं आहे बोलणी अजून कामाची झालेली नाही मध्ये एक दोन वेळा बोलणी दोन्ही पक्षांशी चालू सुरू होती पण ह्या शॉर्ट टाइम मुलं असं काय नेत्यांना वेळ न मिळाल्यामुळं त्या यु त्या बोलणे राहिलेले आहेत तरी मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मुदत संपली उमेदवार दिले नाही म्हणून आम्ही आमचे उमेदवार जे तिथे तिथं तयारी होती ते आम्ही उमेदवार दिलेत

तो प्रश्न उपस्थित झाला होता आता हे असं समजतंय की भाजपमध्ये आज त्यांची भाजपची आणि शिवसेना शिंदे शिवसेनेची युती झालेली आहे त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेल्या आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सिद्धती नाही त्यामुळे असं तुम्ही इकडं म्हणताय तर भाजपचं निर्णय घेणार आहे युतीचं कोण आहे हे आम्हाला स्पष्ट केलं नाही आम्हाला प्रदेशाध्यक्षांच्या सूचना होत्या की जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीचा काही जागा अशी कोणी प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते ते सगळीकडेच असते असं भाजपमध्ये असं काही नाही तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा सर्व निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरिता मेन उमेदवारी भाजपने आता उमेदवारी नेत्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती आम्हाला सांगितलेलं आहे का आम्ही पक्षश्रेष्ठींचा आदेश पाळणारी लोक आहोत पक्षाने सांगितलं की तुम्हाला मागे घ्यावं लागेल आता मी विधानसभेचा देखील फॉर्म भरला होता सर्व तयारी केली सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची म्हणजे कार्यकर्त्यांना दुःख झालं आपण थांब थांबते पण पण शेवटी पक्षाचा आदेश आपला आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो तालुक्यामध्ये कोणती गोष्ट अशी कमी आहे परंतु जे आता हे जे उमेदवार आहेत ते जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये जाणार आहेत तर त्यांच्या ताकद देणारी रस्ते त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारी जी जी कामं आहेत ती आपल्याला अधिक चांगल्या गतीने करता येते निवडणूक प्रमुख म्हणून तुमचं विधानसभेचं पद आहे परंतु निवडणूक प्रक्रियेतील बऱ्याचशा ज्या मिटिंग होता सभा होता त्यामध्ये इतकासा तुमचा सा सक्रिय सभा दिसत नाही वरिष्ठांकडून जाते का किंवा नाही नाही पक्षाचा प्रोटोकॉल असतो ज्या ज्या बैठकींना ज्यांना बोलवलं जातं आता आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे सेल आहेत त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंगना काही मोठमोठे नेत्यांना पण बोलवत नाही तिथं छोट्याच कार्यकर्त्यांना बोलवतात बूथाध्यक्षांची बैठक असेल तर तिथले आमदार असतील त्यांना पण बोलवत नाही ही पक्षाची एक सिस्टम आहे ती पद्धत आहे ज्या बैठकीला आम्हाला बोलवत त्या बैठकीला मी जातो प्रदेश खेडकरांचं आज म्हणजे ते काय झालं त्या दिवशी अडीच वाजता ई बी फॉर्म आले काही ई फॉर्म आधी तासामध्ये भरून ते तिथं पोच करायचे होते त्यामुळे आणि गर्दी तिथं जेवढी मग जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले तर एकाच ठिकाणी तसं झालं पण ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलेलं नाही नाही ते समन्वयाचा विषय नव्हता तो ते फॉर्म तिथं पोहोचवणे आणि तिथं ते विचारायला तेवढी गर्दी होती का ते एकाच वेळी सगळे लोक तिथं आल्यामुळे प्रचंड गर्दी झाल्यामुळे ते करता आलं नाही आज मागे म्हणजे त्यांना लिहून दिलं द्या पक्षाचा अधिकृत फॉम हा ए बी फॉर्म त्यांना लिहून द्यावं लागतं पक्षाकडनं हा हा दोन चुकीने दोन आलेले तर एक हे करावा आणि दुसरा कंटी माहिती त्याचं नाही पक्षाकडनं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये आलं की अधिकृत उमेदवार कोण आहे ते स्पष्टीकरण फक्त कोणाकडनं आलं याच्या संदर्भामध्ये कसं असतं की कम्युनिकेशन होतं तर ते सकाळी धैर्यशील दादांचं पत्र असं तिकडे गेलेलं होतं त्याचं आम्ही कन्फर्मेशन घेतलेलं आहे त्याची कल्पना आम्हाला होती तिकडे नेरळ जिल्हा परिषदेमध्ये आमचे जे इच्छुक उमेदवार होते देण्यात आलेला होता आणि त्याच्यानंतर एक त्यांना पंचायत समिती देखील त्यांची लढायची इच्छा आहे आता याच्यामध्ये नेरळ जिल्हा परिषदेमध्ये जर तुम्ही बघितलं तर एक उमेदवार दोन्ही ठिकाणच्या जागा लढवू शकतो आणि हा जो तुलनात्मकदृष्ट्या प्रज्ञेश खेडकर हा जो कार्यकर्ता आहे तो तसा नौखा कार्यकर्ता आहे आणि त्याची त्याचं त्याचं जे मूल्य आहे ते वेगळं आहे असं पक्षाला वाटलं असल्याने तिकडे आपण ते दोन फॉर्म कंटिन्यू झालेले आहेत पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म पण मी माझ्याकडेच पक्षाने पक्षाने माझ्याकडेच पाठवले होते याचे हे सगळे फॉर्म भरलेले आहेत ते म्हणजे आम्ही मेहनत करून भरलेले आहेत पक्ष आम्हाला निरोप दिल का कोणाबद्दल वाटणं बघता आमचं प्रचारात सुरुवात करावी लागेल पण आम्ही स्वबलाचा प्रचार नाही त्यांच्याकडे आधी पोहोचले होते तेच जी मी सांगितलं आणि काही फॉर्म काल पोहोचले कारण ते फॉर्म भरण्यास की त्यांच्याकडे फॉर्म भरणे का पुन्हा आता पक्षाचे पक्षाचे पक्ष ठिकाणावर ना देखील नेते येणार आहे राष्ट्रवादी आणि जनता पार्टीला मतदान केलं कारण त्यांना माहिती आहे का कोणी कुठं निवडून आलं तो शेवटी भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये जाणार आहे